तुमच्या घरात लहान मुलं असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आणि सावधान करणारी आहे या बातमीत असं काय आहे चला पाहूया नाशिक केसरी न्यूजच्या या बातमीतून परमेश्वरा संकटकाळी प्रत्येक वेळी उपस्थित राहणं शक्य नसल्यानं त्यानं डॉक्टरांची निर्मिती केली आहे या विचाराची प्रचिती नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरानजीक असलेल्या पाणेवाडी येथील काकड कुटुंबियांना काल आली असून त्यांच्या एक वर्षाचं चिमुकल्याचं खेळता खेळता बाम डबी गिळली असता त्या स्मरणाच्या दारातून परत आणणाऱ्या डॉक्टरांना यश आलंय त्यामुळे डॉक्टरांच्या रूपात काकडे कुटुंबियांनी देवदूत अनुभवला हे मात्र नक्की त्याचं झालं असं की मनमाड शहरानजीक असलेल्या पाणेवाडी येथील सागर काकड यांचे कुटुंबीय शेतीच्या कामातून थकून सायंकाळी घरी परतले रात्री वाजेच्या सुमारास जेवण करत असताना त्यांचा एक वर्षीय मल्हार या चिमुकल्याचा खेळता खेळता झेंडूबा डबी गिळल्याने सागर यांनी बघितले त्यांनी त्वरित ती डबी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता ती डबी घशात सरकली आता मात्र काकड कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली त्यांनी त्वरित मल्हार यास मनमाड इथं हलवण्याचा निर्णय घेतला पानेवाडी ते मनमाड हे सात किलोमीटरचं अंतर त्यांनी अवघ्या दहा मिनिटात गाठत देवकी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले यावेळी राजपूत आणि डॉक्टर हे दोघेही हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते बालरोग तज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्वरित उपचार सुरू केले मल्हारणा डबी गिळल्यामुळे त्याच्या पालकांनी घरी ती काढण्याचा प्रयत्न केला असल्याने त्याच्या घशात जखमा झाल्या होत्या त्यामुळे त्याचा घसा पूर्णतः रक्ताने माखला होता या काळात मल्हार याची ऑक्सिजन पातळी छत्तीस ते सदतीस पर्यंत खाली घसरली होती तसेच थुप्फुसाला होणारा ऑक्सिजन मार्ग देखील ऐंशी ते नव्वद टक्के बंद झाला होता अशा दुहेरी आव्हानाला सामोरे जात बंधू यांनी शर्थीचे प्रयत्न करत लरिस्कोपच्या मदतीनं ही डबी बाहेर काढून मल्हार याचे प्राण वाचवले मल्हार म... यास हॉस्पिटलमध्ये आणण्यास थोडा उशीर झाला असता किंवा घशात अडकलेली डबी काढताना आणखी थोडी खाली सरकली असती तर मल्हार याच्या जीवितास धोका होता कठीण प्रसंगात मल्हारचे प्राण वाचवल्याबद्दल डॉक्टर रजपूत बंधूंचे आभार मानताना काकडू कुटुंबियांना अक्ष्मानावल झाले होते मी जेवण करत होते मला काही माहीत पण नव्हतं ते म्हणजे झोपायला घेऊन गेले होते मुलाला घेऊन झोपायला ते झुप्पा गेले रूम मध्ये घेऊन मी भांडे कसे होती खाली ते आले मग खाली आले डबे आटकली असं म्हणते ते खूप काढण्याचा प्रयत्न केला तोंडातून खूप रक्त पडायचं बाहेर आणि म्हणजे घरात दवाखान्यात घेऊन जाते दवाखान्यात घेऊन जाते पण त्यांनी घरीच खूपच प्रयत्न केला काढायचा त्यांची घरी काही काढली नाही पण ते गा कटकन गावात आणलं गावातून मग खोलेल्या गाडीमध्ये दास मिनिटांमध्ये रुग्णालयेत आणलं त्यांनी केला म्हणजे असं पूर्ण त्याचा जीवच गेला होता पण देवाच्या कृपेने तो वाचला आणि आम्ही डॉक्टरांचे आभार मानतो म्हणजे देवरूपातच माझा मुलगा वाचला म्हणून मी असं म्हणजे मला तर पूर्ण गॅरंटीच नव्हती पण देवानेच त्याला दुसरा जन्म दिला देवानेच त्याला वागतो नाव त्याच्या गाड्यामध्ये ना भिक्सिड जी अटकली होती भिक्सिड जी अटकली होती तर आम्ही त्याच्या घरी काढण्याचा प्रयत्न केला आणि ती माझी कोणी गाणी नाही मग तिथून मी असे त्याच्या रक्ताच्या धारा लागले होते रक्त गळत होतो तिथून आम्ही त्याला आणलं वाचतो म्हणजे शेवटच्या स्टेपला होता पण डॉक्टरांना ते देवरूपात येऊन प्राण ॲक्च्युली लहान मुलांमध्ये मोस्ट कॉमन बऱ्याच वेळा कुठली वस्तू तोंडात घातली जाते आणि जर ती श्वासनलिकेत गेली तर बऱ्याच वेळा मुलं दगावल्याच्या घटना आपण ऐकलेल्या आणि तशाच पद्धतीचं बाळ एक कादळची डब्बी त्याच्या श्वास नलिकेत अडकल्यानंतर तो इथं धावपळीत आणला गेला सगळी पॅनिक परिस्थिती होती इमर्जन्सीमध्ये ज्या पद्धतीने करता येईल द बेस्ट लेवलला मी आणि माझे छोटे बंधू डॉक्टर विजय आणि आमच्या देवकी हॉस्पिटल टीमने ते व्यवस्थित पद्धतीने काढण्यात आम्हाला यश आलं आणि तो बेबी सुदैवाने आम्हाला त्याला जीवनाच्या उंबरठ्यावर आणण्यात खऱ्या अर्थाने यश मिळालं आणि आता तुम्ही जर बघाल तर तो बेबी अतिशय चांगल्या अवस्थेत छानपैकी आहे आणि दोन दिवसात आम्ही त्याला डिस्चार्ज करू